DARYAPUR तालुक्यामध्ये सामाजिक वनीकरण याद्वारे येत्या पावसाळ्याकरिता वृक्ष लागवडीसाठी रोप तयार करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून या रोप वाटिकेमध्ये जवळजवळ शिवर येथील रोप वाटिकेत 67 हजार रोपांची तयारी सुरू असून तसेच गणेशपूर रोप वाटिकेमध्ये 9200 रोपांची लागवड झाली आहे. त्याकरिता शिवर येथील 20 मजूर तर गणेशपूर येथे 5 मजूर कार्यरत असून यांच्यावर लक्ष ठेवण्याकरिता रोजगार सेवक म्हणून शंकर इंगळे तर त्यांच्यावर लक्ष ठेवण्याकरिता विजय गोंडचवर हे काम पाहत असून त्यांचा मोबाईल नंबर 9422914128 तर रोजगार सेवकाचा मोबाईल क्रमांक 9763429172 हा असून गणेशपूर रोपवाटिकेमध्ये चिंच 2000, करंज 200, नीम 6000, जांभूळ 1000 तर शिवर येथील वाटेमध्ये नीम 1400, चिंच 22,000, आवळा 42, करंज 10,600, आंबा 28, साग 3673, पापला 448, मिश्र 128, पारस पिंपळ 3400, जांभूळ 77, बास 5060, रिठा 234, सीताफळ 1600, शिरस 5060 अशी विविध रोपांची लागवड दोन ठिकाणी करण्यात आली आहे. Vidarbha news bureau, Daryapur.